पहिल्यांदा आपण एक समजून घेतलं पाहिजे की माध्यमांमध्ये जे दिसत आहेत ते सगळे निष्ठावंत नाही आहेत,
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
काही नियोनिष्ठावंत आहेत,
अच्छा,
काही नियोनिष्ठावंत आहेत, म्हणजे काल परवा येऊन ते आता निष्ठावंत झालेले आहेत, पण काही निश्चित निष्ठावंत असतील.
त्यांना जास्त त्रास होतो.
मुळामध्ये या निवडणुकीचा प्रॉब्लेम काय आहे लक्षात घ्या. प्रत्येक निवडणूक एक पिढी तयार करते. सतराची निवडणूक झाल्यानंतर बावीस पर्यंत एक पिढी तयार झाली, त्यांना निवडणूक लढता आली नाही, बावीसला निवडणूक झाली नाही. त्यानंतर चार वर्ष, जवळपास पाचवं वर्ष आहे, त्यामुळे बावीस ते सव्वीस वाली एक पिढी तयार झाली. त्यामुळे सव्वीसच्या निवडणुकीत सतरा ते बावीसची पिढी आणि बावीस ते सव्वीसची पिढी अशा दोन पिढ्या एकत्रित उतरल्या, जागा तेवढ्याच आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये केवळ आमच्या पक्षात नाही, सगळ्या पक्षात हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. पुण्यामध्ये उद्धवजींचे पोस्टर फाडणारे, कुठेतरी राष्ट्रवादीचा झेंडा जाळणारे असे देखील आपण लोक बघितले. याचं कारण काय आहे की खूप जास्त ॲस्पिरेशन्स तयार झाल्या, जास्त लोक त्या ठिकाणी म्हणजे दुप्पट लोक त्या ठिकाणी मागू लागले. आणि अलीकडच्या काळामध्ये काय होतं की आता लोकांना इमिजिएट हवं आहे, पाच वर्ष थांबायची कोणाची मानसिकता राहिलेली नाही. एक काळ होता की कार्यकर्ते वीस वीस वर्ष काम करायचे आणि त्यानंतर त्यांना तिकीटं मिळायची. आता ती स्थिती नाही आहे. आता काय आहे की प्रत्येकाला इन्स्टंट पाहिजे, त्यामुळे थोडं कॉम्पिटिंग अशा प्रकारचे त्या ठिकाणी लोकांचे ॲस्पिरेशन्स आहेत. कठीण गेलं, अर्थात जेवढं जास्त दाखवलं गेलं तेवढं नव्हतं, म्हणजे दोन चार दोन चार लोकं होते. आणि काय असतं, नाही नाही काय असतं, आता कॅमेरा समोर आहे म्हटल्यानंतर प्रत्येकाला थोडा चेव तर येतोच ना.
व्हिडिओ जबरदस्त.
सर, तुम्ही.